नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Yogesh Pable. तर शेतकरी मित्रांनो, सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच की काल झालेल्या पावसाळी अधिवेशनातील पहिल्या बैठकीमध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण असे निर्णय घेण्यात आलेले आहे. त्याच्यापैकी शेतकऱ्यांना खूप मोठी आनंदाची बातमी आणि खुशखबर त्याच्यातून समोर येत आहे. तर कोणते ते निर्णय आहे का, कशा पद्धतीचे काल हे पावसाळी अधिवेशन झाले त्या या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण अगदी डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. त्याकरता व्हिडिओला कुठेही बंद न करता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा, कारण की जेणेकरून तुमचे काही महत्त्वपूर्ण निर्णयावरती तुम्हाला पण माहिती होईल जाईल. तर शेतकरी मित्रांनो, काल झालेल्या पहिल्या पावसाळी अधिवेशनातील पहिल्या बैठकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देव श्रीमान एकनाथजी शिंदेसाहेब तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच देवेंद्रजी फडणवीस हे तिघं पण तिथे उपस्थित होते आणि त्यांच्या माध्यमातून एक पत्रकार परिषद पण मुंबई येथे पार पडलेली आहे. आणि त्या पहिल्या पावसाळी अधिवेशनातून खूप महत्त्वपूर्ण असे निर्णय राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेले आहे. त्याच्यापैकी तीन मुख्य निर्णयावरती त्यांनी ठोस भूमिका मांडलेली आहे आणि ते तीन मुख्य निर्णय कोणते ते पण तुम्हाला सांगणार आहे. आणि तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू शकतो की या झालेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये राज्य शासनाच्या निर्णयामधून खूप काही तरतुदी करण्यात आलेल्या आहे, ज्याच्यामधून शेतकऱ्यांना खूप मोठा फायदा पण होणार आहे. येत्या आगामी विधानसभा निवडणुकांपूर्वी राज्य शासनाने खूप महत्त्वपूर्ण असे निर्णय शेतकऱ्यांसाठी घेतलेले आहे. त्याच्यापैकी पहिला निर्णय असा त्यांनी घेतलेला आहे की खरीप दोन हजार चोवीस सॉरी मित्रांनो खरीप दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या अतिवृष्टी, गारपीट या सर्वाच याला बघून राज्य शासनाने म्हणजेच की देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी घेतलेल्या निर्णयानुसार खरीप दोन हजार तेवीस या हंगामातील झालेल्या नुकसानीला शेत अनुसरून शेतकऱ्यांना जे राहिलेले शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा अद्यापही भेटलेला नव्हता, तर त्यांनी पीक विमा कंपन्यांना सूचित करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. त्यांना पत्र पाठवण्यात आलेले आहे राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून की लवकरात लवकर राहिलेली पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची रक्कम दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ती रक्कम वितरित करून द्यावी, अशा मागण्या म्हणजेच की असे आदेश त्यांनी पीक विमा देशातील पीक विमा तसेच विदेशातील पीक विमा कंपन्यांना करण्यात आलेले आहे. हे हा निर्णय शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. शेतकरी म्हणून याच्यातून बऱ्याचशा शेतकरी मित्रांना लाभ भेटेल, कारण की गेल्या दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील शेतकऱ्यांना अद्यापही एकही रुपयाचा, बऱ्याचशे असे बहुतांश शेतकरी होते त्यांना एकही रुपयाचा त्याच्यातून लाभ भेटला नव्हता. बरेचसे शेतकरी पंच्याहत्तर टक्के पीक विम्यापासून ते वंचित होते. तर आता तीन पिकांसाठी लवकरातच तुमच्या खात्यात तो पीक विमा येणार आहे. त्याच्यापैकी मुख्य पीक आहे कापूस, त्याच पद्धतीने तूर आणि सोयाबीन या तीन पिकांसाठी शेतकरी मित्रांच्या खात्यात लवकरातच राहिलेल्या सर्व भागातील शेतकऱ्यांना तो पीक विमा भेटणार आहे. कोणत्या कोणत्या भागातील भेटणार आहे ते एकदा थोडक्यात आपण जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू शकतो, मराठवाड्यातील शेतकरी असो, तसेच विदर्भातील शेतकरी असो, पश्चिम महाराष्ट्रातील असो, कोकणातील असो, विचार केला असता मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, सातारा या भागातील, तसेच इतरही जिल्ह्यातील जसे की अमरावती, यवतमाळ, वर्धा, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, अमरावती अद्याप असे बरेचसे जिल्हे त्या जिल्ह्यामध्ये हा पीक विमा मंजूर झालेला आहे. तर शेतकरी हा होता पाहतो महत्त्वपूर्ण असा पहिला एक निर्णय. आता दुसरा निर्णयाचा विचार केला असता तर रा राज्यातील शेतकरी मित्रांनो नुकसान भरपाई म्हणजेच की आपण सर्वांना माहिती आहे की दोन हजार तेवीसमध्ये अतिवृष्टी गारपीट या याच्यामध्ये बरेचसे शेतकरी मित्रांचे शेतीमालाचे शेती पिकाचे नुकसान झालेले होते. बरेचसे शेतकरी मित्रांनी जे शासनाला त्याचे अपॉइंटमेंट केले होते, तर त्यालाच अनुसरून राहिलेल्या सर्व शेतकऱ्यांना लवकरातच नुकसान भरपाई भेटणार आहे. ज्या भागातील ती नुकसान भरपाई सत्तर ते ऐंशी टक्क्याच्या वरती झालेली होती शेतकरी मित्रांची, त्या भागातील लवकरातच तात्काळ आता येत्या काही विधानसभा आगामी निवडणुकांपूर्वी ती नुकसान भरपाई तुमच्या खात्यात लवकरातच जमा होऊन जाईल. त्याच्यामध्ये भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, त्याच पद्धतीने जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, तसेच बीड, सातारा, लातूर हे असले बरेच काही जिल्हे त्याच्यात समाविष्ट करण्यात आलेले शेतकरी मित्रांनो. आणि त्याच्यातील बऱ्याचशा तालुक्यामध्ये लवकरातच त्याला तो म्हणजेच की नुकसान भरपाई वाटपास लवकर येण्या येणाऱ्या विधानसभा आगामी निवडणुकांपूर्वी लवकरातच तुमच्या खात्यात ती रक्कम ट्रान्सफर केली जाणार आहे. त्याच्यामध्ये हेक्टरी पंचवीस हजारापासून ते पंचवीस हजारापर्यंत हेक्टरी मदत तुम्हाला तुमचे शेत जमिनीच्या याच्यानुसार भेटणार आहे शेतकरी मित्रांनो. तर त्याच पद्धतीने आता हे झाले मुख्य दोन निर्णय. आणि तिसऱ्या मेन मुद्द्यावरती म्हणजे राज्यातील सर्वच शेतकऱ्यांवरती कर्जाचा खूप मोठा बोजा आहे. यालाच अनुसरून राज्य सरकारने हा एक निर्णय घेण्याचा एक ठास ठोस असा एक निर्णय घेण्याचे ठरवलेले शेतकरी मित्रांनो. आणि येणाऱ्या काही पुढील पावसाळी अधिवेशनाच्या बैठकांमध्ये त्या निर्णयावरती परत एकदा चर्चा करून शेतकऱ्यांना नक्कीच त्याचा पण लाभ भेटणार आहे. ते म्हणजे असे की कर्जमाफी संदर्भातील राज्य शासनाने खूप मोठे ठोस पावलं आता उचलण्याकरता त्यांनी सुरू केलेले, कारण की येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकांच्या आचारसंहिता लागण्यापूर्वी लवकरात शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी देऊ असं राज्य सरकारने जाहीर केलेलं आहे शेतकरी मित्रांनो. आता त्याच्यामध्ये कोणते कोणते शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे हे आपण थोडक्यात जाणून घेऊया आणि कधीपासून होणार आहे ते जाणून घ्या आणि कोणती कर्जमाफी होणार आहे ते जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, त्यांनी एक आश्वासन दिलेलं आहे की आम्ही दोन लाखापर्यंत शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू. त्याच्यामध्ये दोन लाखापर्यंत कर्जमाफी केल्यावर शेतकऱ्यांचा सरसकट सात बारा आम्ही त्याच्यात कोरा करू. आता कोणते कोणते शेतकऱ्यांचे कितव्या सालातील कर्ज त्याच्यात माफ होईल या संदर्भातील त्यांनी थोडक्यात माहिती दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे दोन हजार सतरा साली झालेली कर्जमाफी, त्याच पद्धतीने दोन हजार एकोणीसमध्ये झालेली कर्जमाफी या शेतकऱ्यांनी त्याच्यात वंचित राहिलेले होते, शेतकरी पण याच्यात पात्र ठरवण्यात येणार आहे. ज्यांचं पुनर्गठन झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना पण त्याचा लाभ भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू शकतो की दोन तुमचं दोन हजार सतरापासून ते दोन हजार तेवीसपर्यंत दोन लाखापर्यंतचं सरसकट कर्ज त्याच्यात माफ करण्यात येणार आहे आणि ती छत्रपती शिवाजी महाराज या योजनेअंतर्गत तुमची कर्जमाफी लवकरातच आता राज्य शासन जाहीर करणार आहे. कारण की आता ही नेमकंच पहिली पावसाळी अधिवेशनाची पहिलीच बैठक झालेली. पावसाळी अधिवेशन काल म्हणजे सव्वीस जून रोजी सुरुवात झालेली आहे मित्रांनो आणि शेवटचं अधिवेशन आहे विधानसभेचं. आणि आता या शेवटच्या अधिवेशनामध्ये पहिल्याच बैठकीमध्ये त्यांनी हे महत्त्वपूर्ण असे निर्णय पार पडलेले आहे. आता पुढच्या येणाऱ्या काही परत दुसऱ्या पावसाळी अधिवेशनाच्या बैठकीमध्ये लवकरात याच्यावरती अंमलबजावणी करून शेतकऱ्यांना कर्जमाफी संदर्भातील खुश खुशखबर आणि खूप मोठी बातमी, आनंदाची बातमी समोर येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हेच होते मुख्य तीन निर्णय आणि याच्यावरतीच राज्य शासनाने म्हणजेच की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच उपमुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस तसेच अजित पवार यांच्या माध्यमातून हे निर्णय पार पाडण्यात आले. हे काल झाले मुंबईतील येथील पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी बोलत असताना सर्व काही जाहीर केलेले. तुम्हाला जर कधी त्यांची लाईव्ह पत्रकार परिषद पाहायची असेल किंवा महत्त्वपूर्ण निर्णय पाहायचे असेल तर तुम्ही देवेंद्र फडणवीस ऑफिशियल त्यांच्या चॅनलवरती व्हिजिट करू शकता आणि चाळीस मिनिटाचा तो व्हिडिओ पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, हेच होतं हा या संदर्भातील थोडक्यात माहिती. आपणास ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. पुढील असलेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आपल्या channel Yogesh Pable two point plus subscribe मात्र नक्की करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.